रायपूर येथील माथेपूर नि निवासी जो त- स्वतःची काहीतरी क्रांती सेना, जसं भैयानी म्हणाला की त्याला त्याचं नावलौकिक करायचं आहे, त्याचं नावलौकिक करण्यासाठी त्या माथेफिरूने सिंधी समाजाचा जो अपमान केला, पाकिस्तानात ते झुलेलाल मछलीवाले भगवान असा उल्लेख करून आणि समाजाचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल देशभर नाही तर जगामध्ये सगळे प्रतिक्रिया उमटू राहिलेले आहेत. मी भारतीय सिंधू सभाच्या प्रदेशाचे उपाध्यक्ष या नात्याने संपूर्ण भारतीय सिंधू सभेतर्फे, सिंधी समाजातर्फे, अहिल्यानगरतर्फे अशी मागणी करतो की त्या बघेलला तातडीने अटक करून त्याला रासुकाखाली त्याची कारवाई व्हावी. खरं बघितलं तर सिंधी समाज हा व्यापारी समाज आहे, तो शांततेने इथे फाळणीनंतर आल्यानंतर गुणागोविंदाने नांदतोय. सर्वांशी त्याचा सर्व सण असेल हिंदू सणामध्ये त्याचा भाग असतो आणि सिंधी समाजाचे शहीद हेमू कालाणी हे देशासाठीच आपले शहीद झालेले आहेत. असे सिंधी समाजासाठी असे अपशब्द काढणे आपण दोन तीन दिवसापासून संपूर्ण देशभर बघतच आहोत, त्याची प्रतिक्रिया उमटत आहेत. मी भारतीय सिंधू सभा महाराष्ट्र प्रदेशातर्फे अशी विनंती करतो रायपूरच्या प्र मुख्यमंत्री आणि काय देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांना की आपण तातडीने या गोष्टीकडे लक्ष घालून या माणसाला त्वरित अटक करावी आणि रासुकाखाली त्याच्यावर कारवाई व्हावी अशी ही सर्वांची इच्छा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.